अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपण कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे आपल्यासाठी चांगले असते, तसेच आपण कोणत्या व्यक्तीच्या पाया पडल्याने आपल्या नशिबी दुर्दैव येते, याचबद्दल आपण अगदी सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील नक्कीच करा. मग कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे शुभ असते तर कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे अशुभ असते, बघा आपण अगदी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल सविस्तररित्या. आता आपण बघा, कोणत्याही म्हाताऱ्या किंवा वयस्कर व्यक्ती स्मशानभूमीतून आले असतील तर त्यांच्या आपण पाया पडायचं नाही, कारण स्मशानातून येणारा माणूस अशुद्ध मानला जातो. मंदिरामध्ये कोणताही माणूस देवाची पूजा करण्यासाठी जर समजा जात असेल त्यावेळी तो सामान्य असतो, त्यामुळे मंदिरात कोणी भेटले तर देवाच्या आधी त्यांच्या पाया पडू नये. झोपलेल्या माणसाच्या पाया पडू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. कारण शास्त्रानुसार झोपलेल्या माणसाच्या पाया पडणे म्हणजे मृत्यू पावलेल्या माणसाच्या पाया पडल्यासारखे असते, त्यामुळे खूप नुकसान होऊ शकते. त्यामुळे झोपलेल्या माणसाच्या पाया कधीही पडू नका. एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर त्यांच्या पाया पडू नये, त्यांची पूजा पूर्ण होईपर्यंत वाट बघावी, नंतरच त्यांच्या पाया पडावे. पूजा करताना मध्येच त्यांच्या पाया पडू नये, त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये विघ्न येते आणि ते पूर्णपणे चुकीचे आहे. साधू संन्यासी यांच्या आपण पाया पडावे, पण त्यांना कधीच आपल्या पाया पडू देऊ नये, कारण ते फक्त त्यांच्या गुरूंच्या पाया पडतात. जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये. जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये असे म्हणतात, कारण पौराणिक कथेत शिवशंकरांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती. भाच्याने मामाच्या पाया पडू नये. भाच्याने मामाच्या पाया पडू नये हे कृष्ण कथेवरून सांगितले जाते, कारण कृष्णाने कंस मामाचा वध केला होता. जेवताना पाया पडू नये. एखादी व्यक्ती जेवत असेल तर जेवताना देखील पाया पडू नये. प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडू नये. तसेच तुमच्याबरोबर एखादी व्यक्ती प्रवासाला निघालेली वयाने मोठी असली तरी तुमच्याबरोबर निघणार असेल तर त्यांना नमस्कार करू नका. शत्रूला कधीच नमस्कार करू नका. आपल्या शत्रूला कधीच नमस्कार करू नये, कारण त्यांच्या मनात कायम आपल्याविषयी द्वेषच असतो. आपले चांगले होऊ नये अशी भावना त्यांच्यामध्ये असते, त्यामुळे त्यांच्या पाया पडल्याने आपल्यात नकारात्मक ऊर्जा येते. तसेच तो मनोमन आशीर्वादाऐवजी शाप देतो. म्हणून शत्रूला कधीच नमस्कार करायचा नाही. कोणाच्या पाया पडल्यामुळे भाग्य वाढते.
मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्यामुळे बुधग्रह मजबूत होतो. वयस्कर माणसाच्या पाया पडल्यामुळे केतुग्रह आपला बलवान होतो. वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो. काकी, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे आपला चंद्रग्रह देखील मजबूत होतो. मोठ्या भावाच्या पाया पडल्यामुळे मंगळ ग्रह मजबूत होतो. संत, गुरु आणि ब्राह्मणांच्या पाया पडल्यामुळे बृहस्पती ग्रह देखील आपला मजबूत होतो. वहिनीच्या पाया पडल्यामुळे शुक्रग्रह मजबूत होतो. सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर राहुग्रह बलवान होतो. आता कोणाला ओलांडू नये? बघा, कोणत्याही प्राण्याला ओलांडून कधीच जाऊ नये. अग्नीला चुकूनसुद्धा ओलांडू नये आणि कधी पाय लागू देऊ नये. ज्या खुंट्याला आणि दोराला गाय किंवा त्यांचं वासरू बांधलेलं असतं त्याला कधीही ओलांडू नये. केस, भस्म आणि अपवित्र वस्तूंना ओलांडू नये. या चार लोकांचे आपल्या घरी येणे शुभ असते. बघा, जर तुमची नणंद तुमच्या घरी येत असेल तर तुमच्या नंदेचं तुमच्या घरी येणं अत्यंत शुभ असतं. पण ती सारखी येऊन माहेरी राहत असेल तर ते चुकीचं आहे. मुलीने माहेरी पाहुणचारासाठीच यावे. तुमच्या घरी जर तुमचे जावई येत असतील तर जावयाचे पावलं तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ असतात. पण जावयाने घर जावई होऊन राहू नये. तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांचे तुमच्या घरी येणं तुमच्यासाठी खूपच भाग्याचं असते. तुमच्या घरी कोणी संत, महापुरुष किंवा गुरुजन येत असतील तर त्यांची पावलं तुमच्यासाठी खूपच शुभ असतात. कुमारी मुलींना कधीच पाया पडायला लावू नये. हिंदू धर्मात मुलींना देवीचे रूप मानलं जातं. कुमारी मुली हे देवीचे रूप मानले जाते, त्यामुळे त्यांच्याकडून पाया पडून घेऊ नये असे शास्त्र सांगते. कुमारी मुलींनी पायांना स्पर्श केल्याने माणूस पापाचा भागीदार बनू शकतो. हिंदू मान्यतानुसार मामा आणि मामीने त्यांच्या भाचा किंवा भाचीला त्यांच्या पायांना स्पर्श करू देऊ नये. माहिती आवडली असेल तर बघा, तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.